त्यांचा फॉलोअप कुणी कुणी घेतला, आता इथे बसलेल्यापैकी कुणी घेतला मला माहिती नाही, पण मी अनेक वेळा मंत्रालयात जाऊन त्याचा फॉलोअप घेतला. तिथे सांगितलं की आम्ही म्हाडाला पाठवले, आम्ही चीफकडे पाठवलं, आम्ही व्यासबाईकडे पाठवलं, आम्ही अमक्याकडे पाठवले. तो कोर्टात जाण्याच्या आधी माझं असं म्हणणं आहे की आपण मुख्यमंत्र्यांकडे पुन्हा पुन्हा स्मरणपत्र देऊन त्यांच्याशी आपण एक बैठक मागूया. शिंदे साहेबांनी आपल्याला बैठक दिली नाही, ठीक आहे, असू ते बिजी कुठेतरी असतील. आता नवे मुख्यमंत्री आलेले आहेत, आपण साहेब बोलतो त्यानुसार होडीने गुलाबीने आपण त्यांच्याकडे हे मागूया, पत्रव्यवहार करूया, पत्रव्यवहार करून टाइम मागूया मिटिंगचा, आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी आपले विषय पहिले मांडूया. आपली बाजू कोर्टात जाण्याच्या आधी भक्कम करूया की आम्ही तुम्हाला सरकारला सगळ्या संख्या दिलेल्या आहे, त्याच्यातून पण तुम्ही आता संधी द्यायला मागत नाहीये, मग आम्हाला नाही इलाज तर आम्ही सरकारच्या प्रशासनाच्या विरोधात जातोय, सरकारच्या विरोधात जातो. आपण फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेब किंवा यांच्या विरोधात जात नाहीये, ते चांगलीच माणसं आहेत, आपल्याला त्यांच्या प्रशासकीय धोरणाच्या विरोधात जायचं आहे. त्यासाठी मग आपण त्यावेळेला एकत्र पाहिजे. आता काय होतं, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला बरेच जण आहेत, पण ते दुर्दैवी असं की फक्त व्हॉट्सअप पुरते आहेत. गिरणी कामगार तर एक लाख आहेत, वंचितांचे जवळजवळ आपण अडीच तीन हजार फॉर्म भरले मंत्रालयामध्ये देऊन, त्यांच्यापैकी वारसदार तरी या बाबांनो, साहेब मगाशी बोलले त्यानुसार आपली एकी असेल तर आपण पुढे जाणार आहे. मला वाटतं असे कोर्टात जाण्याच्या आधी आपण प्रथमतः स्मरणपत्र देऊया, ठराविक लोकांचा आपण एक गटा यांच्यासारख्या साहेबांची मदत घेऊन आपण तिकडे हे करूया, त्यांची टाइम मागून घ्या, त्या त्यावेळेनुसार आपण सगळ्यांनी तिकडे त्यांच्या कानावर पहिलं घालूया. जर फडणवीस साहेब खरोखर द्यायला तयार असेल तर विनाकारण का कोर्टामध्ये जा, ते दुसऱ्या ह्या मार्गाने नसेल झालं दुसऱ्या मार्गाने देणे असेल. बाकी आपल्या मागण्यांच्या याला सगळा विरोधच आहे. सेलूला जाणं विरोध आहे आपला, मुंबईतच घर पाहिजे, मोफत घर पाहिजे, मुंबईच्या जा-, गिरणीच्या जागेवरच घर पाहिजे, हे सगळं करू. आता हे योग्य वाटतं का अयोग्य वाटतं त्याच्यावर तुम्ही थोडंसं चर्चा मंथन केलं तर बरं होईल. थांबतो इथे.